नमस्कार मंडळी, मी Kokan cho RONYA. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज होता आमचा रविवार बाजार, म्हणून गेलो होतो बाजारात आणि मग मला वाटलं जरासा नाश्ता करूसा, म्हणून मग गेलो नाश्ता करायला. कोतवड्यामध्ये असणाऱ्या या महालक्ष्मी मंदिराच्याच जवळ अगदी बाजाराच्या मध्य ठिकाणीच आहे गुरुमाऊली स्नॅक सेंटर. तिथे आपल्याला मिसळ, वडापाव, कांदा भजी, पॅटीस, चहा, कॉफी हे सर्व काही मिळतील. आणि खास संध्याकाळी स्पेशल मेनू म्हणजे मंचुरियन आणि शेजवान चटणी, चायनीज भेळ, नूडल्स हे आपल्याला खायला मिळेल. त्यानंतर मी गेलो आतमध्ये. तिथे गुरुमाऊली स्नॅक सेंटरचे मालक स्वतः होते दीपेश खवले. हे बघा, इथे उंबरवाडीचे गावकर, गावणवाडीचे गावकर आणि धामेळेवाडीचे गावकर चहा पीत आनंद घेत आहेत. त्यानंतर अनिकेतने कांदा कापला आणि चरा चरा आणि मग गरमागरम असे वडापाव पॅटीस तयार. वडापाव तयार झाल्यानंतर दीपेशने लावलं वड्याला पावाला चटणी आणि मग वडे भरून त्याने दिला आणि झणझणीत मिसळवरती झणझणीत असा हा कट मारून मी ऑर्डर केली होती रस्सा वड्याची आणि माझ्यासमोर गरमागरम असा रस्सा वडा तयार आणि टेस्ट पण त्याची एकदम खूप छान होती. तर मग मित्रांनो, कोतवड्यामध्ये बाजारात आलात तर मग गुरुमाऊली स्नॅक सेंटरला नक्कीच भेट द्या.